आवाज आवाज
अहो इथं बसलेलं तुम्हाला अवघड वाटायला लागलंय.
आवाज
बिना पाण्याचे चार चार दिवस बसले तर आठ आठ दिवस झाले.
आवाज करायचा नाही कुणी. ज्यांना आवाज करायचा त्याला तिथं काशी करायची, तिथं त्या मंडपामध्ये उपोषणाला बसायचं.
त्याला पाणी का त्याला चहा का त्याला कोण त्याच्या जवळ सुद्धा उभा राहिला नाही.
त्याला उपोषणाला बसायचं. जर त्याला लय चोंबायला असेल त्यांना त्या टँकमध्ये जाऊन उपोषणाला बसायचं.
विचार केला का तुम्ही चार दिवस म्हणत होता होय? हा? चांगलं इथं तुम्हाला अवघड वाटतंय आमच्या दिवस आलेलं.
त्यांची काम बंद करा की अशा अशा तक्रारीच्या अनुषंगानं कामं बंद केले ती, त्यानंतर ते इथं येतील विचारायला, त्यानंतर समोरासमोर काय असेल ते होईल. त्यांची कामं बंद करा. जोपर्यंत तुम्ही कामं बंद करीत नाहीत, हो का, नाक दाबलं तर ती तोंड उघडणार आहेत, नाहीतर काही सुद्धा होणार नाही. नाही नाही, असं कसं म्हणताय मग? मग काय आमची लोक मारताय काय तुम्ही?
मारायची का सर? तर आज कितवा दिवस आहे?
मारायचं असलं तर स्पष्ट सांगून द्यावं ना.
असं तुम्हाला वाटतंय का की माणसं काय खाऊन पिऊन बसते, ते आयुष्य मौज मजा करते, असं काय वाटतं का? साहेब, मला एवढं म्हणायचंय, मी काय सांगतो, एखाद्या व्यक्तीने त्याच्यावर जर काय अन्याय झाला असेल ना तर आम्ही निवेदन आधी देतो.
बरं थांबा थांबा,
आठ ते पंधरा दिवसाचा अवधी तुम्हाला दिलेला असतो. निवेदन दिल्यानंतर आठ पंधरा दिवसामध्ये पुरेपूर त्या निवेदनाचा तुम्ही विचार करायला पाहिजे की बाबा अशा अशा व्यक्तीचा या विषयामध्ये आम्हाला निवेदन आलेलं
ती तर लय भयंकर होतो व्हिडिओ काढणार. ठीक आहे, त्याच्या यायला त्याच्या त्याला
हो काही त्यांची तार पडलेली, हो काही कुंपवून माझं मिरच्याचं मोडलेलं, हो काही माणसाने सगळं येऊन बघितलेलं.
आहे, बऱ्याच शेतकरी बांधवांच्या अडचणी समस्या आहेत आणि त्यांनी आपल्याला आम्हाला इथं उपोषणाला बसायची नोटीस दिलेली आहे. तरी तात्काळ याच्यावरती विचार करावा आणि म्हणजे बट्टे बसून तो विषय तुम्ही मिटवायला पाहिजे होता. तसं न होता उलट त्या नोटीसचं काय उत्तर नाही. शिवाय परत ते शेतकरी बांधव पुन्हा तुमच्या दारात उपोषणाला बसतात. दोन ते तीन दिवस होत आहे तरी त्याच्याकडे कुणी डोकावून बघत नाही. मला काय म्हणायचंय, हा जो मोबाईल घेतला ना, हा मोबाईल मी उद्या विकत घेऊ शकते, पण या माणसाचा जीव गेलेला पुन्हा येणार आहे का? मला त्याचं उत्तर द्या. ही पवनचक्कीचे प्लांट पुन्हा उभा करते ही जागीरदार लोक. माजलेल्या मोठमोठ्या लोकांचे टेंडर आहेत ते. काय आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्याला, शेतमजुराला ती टेंडर दिलेलं नाही. माजुरड्या सरकारातल्या सत्ताधारी लोकांचे टेंडर आहे ती. मग त्यांना तुम्ही दुखवायचं नाही, पण तुम्ही आमच्याच हित येऊन आम्हाला शेतकऱ्याला बळीराजा म्हणता. शेतकरी तुम्हाला पीक पिकवून खाऊ घालतो, नोटा तुम्ही खाऊन जगत नाही. आणि त्या शेतकऱ्याला दंडमशाही करून आमची मालकी हक्काची शेती असताना तुम्ही तिथं अतिक्रमण करता. इंग्रजाच्या पोटचे पैदा झाले काय? इंग्रज निघून गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्रास देता का? इंग्रजामध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक राहिला साहेब, मला सांगा. मग आमच्या शेतकऱ्याला हक्क नाही का? माझ्या शेतामध्ये, माझ्या घरामध्ये, उद्या तुमच्या घरामध्ये आम्हाला येऊ द्याल का? तुमच्या दारात आम्हाला टपरी टाकू द्याल का? मग आज आमच्या एवढ्या मोठ्या शेता शेतामध्ये मोठा लट प्लांट उभा करायचा, बरं ठीक आहे उभा करा, त्याचा कुठं ना कुठं सगळ्याला फायदा होणार आहे, आम्ही मान्य करतो. हा काय चुकीचा प्लांट नाही, आम्ही पण जर तिथं तुम्ही प्लांट उभा करत असाल, तुम्ही काहीतरी नियमावली काढली असेल, किती कुठला पोल उभा केल्यावर किती द्यायचंय रक्कम, तारा ओढल्यावर किती द्यायचंय, हे काहीतरी नियम ठरवला असेल की नाही?
सांगा नाही
मग जर तसं दिल्यावर ही शेतकरी कशाला तुम्हाला अडवतील?
मोठा असो बारका असो नियमाने द्यायचा.
कशाला? मोठा शेतकरी असू द्या, गरीब असू द्या, धनधाकटा असला की त्याला जास्त द्यायचं आणि गरीब शेतकरी असला की त्याला सोनं मुनं फुटानं खाऊ घालायचं.
अहो, चार लोकांनी खाल्लं मॅडम, चारच लोकांनी, गरीब माजले.
हा, कशासाठी? आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये काय झालं, मोठा मोठा होत गेला, त्याच्यामध्ये एजंटचा मोठा सुळसुळाट झाला.
ती चेक बी उठत नाही ते चेक बी उठत नाही.
हा शेतकरी, हा कंपनीचा मालक, त्याच्यामध्ये मध्ये एक एजंट पैदा केला आणि एजंटनं मध्यस्थी करायची दलाली.
आज देतो उद्या देतो, फोन बी उचलायचं नाही.
त्यांना फक्त म्हणायचं तुम्ही काळजी करू नका, सकाराम होय, सकाराम माझ्या ऐकण्यातला आहे साहेब, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सकारामच्या मड्यावरला लोणी मी खातो, तुम्ही थोडं द्या, त्याला मी थोड्यात भागवतो. ही सिस्टीम आता या गावामध्ये आहे. ही तुम्हाला काय समजून सांगायची गरज नाही. आज जर शेतकऱ्याला बोलल्याप्रमाणे नाही, कोणाचं अग्रीमेंट नाही, बिना अग्रीमेंटचं ह्याचं झालंय त्याला पैसे नाही, मग ही लोक बोंबलतात कशाला? साहेब तुमच्यापाशी तीन दिवस आले, अहो तुम्ही स्थायी आमदार आहे आमचे, आम्ही तुमच्याकडे का आलो?
जे बाहेरचं दुकानाला जाणार आहे त्यांना आणि पैसे देतात
तुम्ही आमच्या न्याय देवता आहे आणि तुमच्या पश्चात जर एवढं मोठं घडतंय मग आम्ही तुमच्याकडेच रडत येणार ना. त्यांना बोला की बाप दावना तर सरास घाल म्हणा, इथं माझ्या इथं सगळी लोक बोकांडीवर बसलेत म्हणा, तहसील मध्ये घुसले. आता येतात तास का आले, राजा लागून गेला काय, तासात येऊन गेला, तुमच्यापाशी बसून गेली, हा त्याला ती उपोषणाची लोक दिसली नाही.
अहो, सकाळी नाश्ता केला साहेब तर दुपारी घरी जेवण वाटतंय तुम्हाला.
आज पाच पन्नास लोक साहेब तिथं उपोषणाला बसली, घरदार सोडून बसली, लेकर बाळ सोडून बसली का?
चार चार दिवस
एक दिवस उपोषण करून बघ म्हणा, म्हणजे कळतं काय असतात त्या उपोषणाच्या आवेलला.
नाही ना, तेवढा करून मी त्यांना विश्वास नाही तरी पुन्हा बा- एक तपास आहे का
हा? मग शेतकऱ्याला काहीच
चार दिवस झाले
खायचं पिल्लं
करायचं नाही का?
लेकरांच्या आणि त्यांच्या
भरून
आमचं दुखणं कोणापाशी मांडायचं मांडायचं सांगा तुम्ही आम्हाला
आया इथपर्यंत रडत आले त्या.
त्यांना वाटतं जीवनभर उपोषण करतात का?
लेखी पत्र द्या. हो थांबा, एक लेखी पत्र द्या, हे माझ्याकडे येत नाही, तुम्ही यांच्या यांच्या दालनात जाऊन बसा, आम्ही आहे तसं त्यांच्या दारात जाऊन बसतो, तुमच्यापाशी बसत नाही, बस का? सांगा, लेखी पत्र द्या, माझ्याकडे येत नाही, ह्या ह्या साहेबाच्या दारात जाऊन बसा, आम्ही तिथं पण जातो, बस. बघ.